मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील तसेच कातरखटाव भागातील कारखान्याची ऊस वाहतूक सध्या जोमात सुरू आहे. ऊसाने भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीची वाहतुकीची घरघर रात्र आणि दिवस चालू झालेली दिसत आहे. अशातच ऐन कातरखटाव चौकात ऊसाने भरगच्च भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीतील ऊस रस्त्यात पडल्याने 2 तास वाहतुकीला चांगलाच अडथळा निर्माण होत आहे. यामध्ये ट्रॉलीतील ऊस चालकाच्या अंगावर पडल्याने ग्रामस्थांनी ऊस बाजूला करून चालकाला बाहेर काढले. त्यामुळे कातरखटाव चौकात ऊसाने भरलेली ट्रॅक्टर ट्रॉली आली की स्थानिक नागरिकांना, व्यापाऱ्यांना, प्रवाशांना सावधान म्हणण्याची वेळ येत आहे. कारखान्याचे गाळप सुरू होऊन महिना झाल्याने ऊस वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टर ट्रॉलीची वर्दळ वाढल्याचे दिसत आहे. काही ट्रॅक्टर ट्रॉलीमध्ये प्रमाणापेक्षा ऊस भरल्याने भागात कुठे ट्रॉली पलटी तर कुठे ट्रॉलीतील ऊस रस्त्यावर अशी नेहमीची परवड होत असल्याने येणाऱ्या जाणाऱ्या मोठ्या वाहनांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. तर अशा प्रकारच्या वाहतुकीस मोठा अडथळा होताना दिसत आहे. अशा वर्दळीत ऊसाने भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीला चांगलीच कसरत करावी लागत आहे. काही ग्रामस्थ, व्यापारी लोकांची इथे तारांबळ उडत आहे, तर काही जण ट्रॉली आली की घाबरून लांब थांबत आहेत. अशा तऱ्हेने शेतकऱ्यांचा ऊस कारखान्याला पाठवण्यासाठी ऊस वाहतूक सध्या जोमात सुरू झाल्याने काही अनुचित प्रकार घडू नये यासाठी संबंधित प्रशासनाने या बस स्थानक चौकात करडी नजर ठेवणे गरजेचं आहे, अशी चर्चा होत आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.